नमस्कार, सारिकाज रेसिपी अँड ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे 10 दिवसाच्या लालबागच्या राजाचं विसर्जन. शेवटचा निरोप देताना इथे बाप्पा दिसत आहेत. गणपती बाप्पाचा या वर्षीचा शेवटचा दर्शन आणि आपल्याला आपल्या या कोळी बांधवांना विसर्जनाचा मान दिला जातो. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा सुखी ठेवू सर्वांना. नवसाला पावणारा गणपती बाप्पा, लालबागचा राजा. आज बाप्पाचं विसर्जन होत आहे गिरगाव चौपाटीवर. ही गोष्ट आहे इसवी सन 1932 सालची, मुंबईतील लालबाग परळ इथली. तेव्हा मुंबईला बॉम्बे या नावाने ओळखलं जायचं. हे शहर इंग्रजांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं होतं. लालबाग परळ या भागात अनेक गिरण्या बांधल्या गेल्या होत्या. यातून अनेकांना रोजगार उपलब्ध झाला होता. लालबाग परळजवळ स्थानिक झाले. यामुळे या परिसरात लोकांच्या वस्त्या मोठ्या प्रमाणात वाढल्या. मुंबईचा झपाट्याने विकास होत असल्यामुळे येथे जागेची मोठी कमतरता भासू लागली. म्हणूनच त्या काळी इंग्रज सरकारने मुंबई येथे लालबाग येथे असणारी पेरू चाळ आणि तिच्या बाजूला मार्केट हटवून येथे नवीन कारखाना सुरू करण्याची योजना केली होती. येथे मासे विकणाऱ्या माणसांना जागेचा प्रश्न निर्माण झाला. आपण यासाठी काय करावे हे त्यांना कळत नव्हतं. या काळात पुण्यात लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेली सार्वजनिक गणेशोत्सव मुंबई येथे ही पसरला होता. लोकांच्या मनात भक्तिभाव निर्माण झाला होता. या सार्वजनिक उत्सवामुळे एकत्र येण्याची संधीही मिळत होती. मुंबईतसुद्धा सार्वजनिक गणेश उत्सव मंडळे स्थापन झाली होती. अशातच लालबागमधील मासे विक्री करणाऱ्या लोकांनी एकत्र येऊन गणपतीला साकडं घातलं की आम्हाला आमच्यासाठी हक्काची जागा मिळू दे आणि यासाठी सर्व लोकांनी प्रयत्न केले. त्यांना तेथील सर्व व्यापाऱ्यांनी मदत केली आणि पाहता पाहता एक वर्षात त्यांना त्यांच्या प्रयत्नाला यश आलं.
मासे विक्री करणाऱ्या लोकांना याचं हक्काचं मार्केट मिळालं. गणपतीला केलेल्या नवसामुळे यांना यातून आनंद होऊन या लोकांनी त्याच मार्केटमध्ये 1934 साली एक गणेश मूर्ती आणून गणेश उत्सव सुरू केला. स्थापनेच्या पहिल्या वर्षापासून नवसाला पावणारा गणपती अशी कीर्ती प्रसिद्ध झाली. या गणपतीच्या दर्शनाला येणाऱ्या माणसांची संख्या वाढत गेली. आज लालबागच्या राजाच्या दर्शनाला हजारोच्या संख्येने भाविक येतात. त्यात सेलिब्रिटी, खेळाडू असे बरेच जण येतात. विसर्जनाच्या दिवशी बाप्पाचं दुपारी जी मिरवणूक निघते ती दुसऱ्या दिवशी गिरगाव चौपाटीवर येऊन पोचतो. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक, शेअर नक्की करा.